आपण पाहत आहे M 24 news. आपण पाहत आहे M 24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क 9850905716, 9665122857, 9970774702.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे केंद्र व राज्य सरकार हे कल्याणकारी, रेणुकाताई देशमुख यांचे वक्तव्य. सध्याचे सरकार अनेक योजना राबवत सामान्य लोकांची प्रगती साधत आहे. अशा योजनेचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन व विरोधकांनी सरकारवर टीका करण्यापेक्षा सरकारच्या योजना मान्य कराव्यात, असा टोला सौ रेणुका सत्यजित देशमुख यांनी विरोधकांना लगावला आहे. कासेगाव, तालुका वाळवा येथे केंद्र सरकार व राज्य सरकारच्या योजनांची पूर्तता, विश्वकर्मा लाभार्थी प्रमाणपत्र वाटप व बांधकाम कामगार साहित्य वाटप व लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता. या दरम्यान त्या प्रमुख पाहुण्या म्हणून आल्या असता बोलत होत्या. यावेळी भाजप पंचायत राज व ग्रामविकास समिती जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पाटील, भाजप कायदा आघाडी प्रदेश सह प्रमुख व सांगली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट कौस्तुभ मिरजकर उपस्थित होते. सौ देशमुख पुढे म्हणाल्या की या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सत्यजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम सातत्याने प्रयत्नशील आहे. कार्यक्रमास भाजप अनुसूचित जाती माननीय जिल्हा उपाध्यक्ष माननीय गणेश साठे, श्री मंगेश टिके, माननीय संजय पाटील, माननीय अशोक शिंदे, माननीय शंकर पाटील, माननीय घनश्याम पाटसुते, माननीय पांडुरंग वाघमोडे, सौ पुष्पा गौतम वगरे, सौ सुनीता सुभाष पाटील, सौ गीता साठे, सौ शारदा हुबाले, श्री सुभाष पाटील, श्री विजय पाटील, दिनकर जाधव यांच्यासह परिसरातील महिला व पुरुष उपस्थित होते.